Combine Group B preliminary examination 2022ला विचारलेला प्रश्न बघा. एका क्लबमध्ये 80 खेळाडू आहेत, त्यातील 36 खेळाडू कबड्डी खेळतात व 48 खेळाडू क्रिकेट खेळतात. जर 12 खेळाडू कबड्डी व क्रिकेट हे दोन्हीही खेळ खेळत असतील तर किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाहीत असा प्रश्न विचारलेला आहे. बघा काय दिलेलं आहे, क्लबमध्ये एकूण 80 मेंबर आहेत. मग 80 मेंबर आहेत, त्याच्यापैकी कोणी कोणी काहीतरी खेळाडू काहीतरी खेळत खेळत असतील किंवा कोणते खेळ खेळत नसतील, पण खेळाडू आहेत. मग आता त्याच्यामध्ये त्यांनी दोन गेम दिलेले आहे, एक तर कबड्डी, हे लिहिलं मी की कबड्डी आहे, आणि दुसरा खेळ दिलेला आहे क्रिकेट, आणि त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये कॉमन असलेले लोक पण आहे. थोडंसं मोठे फिगर काढतो, ठीक आहे. इथे आहे समजा कबड्डी, हे कबड्डी खेळणारे लोक आहेत, त्याच्यानंतर क्रिकेट खेळणारे लोक आहेत, आणि दोन्ही खेळणारे लोक किती आहेत तर 12 आहेत. कबड्डी खेळणारे एकूण किती आहेत तर एकूण 36 लोक आहेत, आणि क्रिकेट खेळणारे एकूण किती आहेत 48 आहे, आणि दोन्ही खेळ खेळणारे 12 व्यक्तिमत्व आहे. समजा हा काय आहे, हा वर्तुळ आहे आणि ह्याच्यामध्ये टोटलच्या टोटल 36च्या 36 लोक कबड्डी खेळत आहे. ह्याच्यापैकी 12 भाग हा आहे बघा, हा सर्कल विसरून जा, ह्याच्यातला 12 भाग हा आहे, तर उरलेला भाग किती असणार आहे? म्हणजे मी असा वर्तुळ काढला आणि त्याच्यामध्ये म्हटलं की हे टोटल 36 आहे, त्यातला हा 12 आहे, तर हा भाग किती उरला आहे, हा भाग किती उरला, तर हा भाग काय म्हणाल तुम्ही की 36 पैकी 12 गेले तर आता हा उरले 24. म्हणजे एकूण किती बेरीज झाली पाहिजे यांची, कबड्डीवाल्यांची, ह्या सर्कलमध्ये एकूण कबड्डीवाले आहेत तर मग ह्याच्यामध्ये टोटल 36 जण आले पाहिजे. मग 12 प्लस 24 36 होतात, ठीक आहे. तर इथे किती लोक येतील, 24 लोक येतील. तसंच क्रिकेटचा जर मी वर्तुळ बाजूला बाहेर काढला, बघा हा वाला वर्तुळ जर मी बाजूला बाहेर काढला तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की इकडे 12 लोक आहेत आणि एकूण क्रिकेट खेळणारे किती आहेत तर 48. एकूण क्रिकेट खेळणारे लोक 48 आहे. म्हणजे हा वर्तुळ जो दाखवतोय म्हणजे डेमॉन्स्ट्रेट करतोय किंवा इलुस्ट्रेट करतोय, हे किती लोक आहेत, एकूण 48 लोक आहेत. म्हणजे दर्शवत काय आहे वर्तुळ हा क्रिकेटसाठी दर्शवत आहे आणि त्याच्यातले एकूण 48 पैकी 12 लोक हे दोन्ही खेळ खेळतात, किंवा एवढा पोर्शन असं समजा की एवढा पोर्शन 12 लोक आहेत. मग उरलेला भाग, हा जो भाग उरलेला आहे, हा जो भाग उरलेला आहे त्याच्यामध्ये किती लोक बसतील, तर त्याच्यामध्ये किती लोक बसतील तर 48 वजा 12 म्हणजे 36. या दोघांची बेरीज म्हणजे ह्या पूर्ण वर्तुळाची बेरीज किती यायला पाहिजे 48. 36 प्लस 12 किती होतील 48. म्हणजे उरलेला जो भाग आहे इकडचा तो किती असणार आहे 36.
मग आता बघा, आता हे टोटल खेळाडू झाले तुमचे की जे एवढे खेळ खेळतात क्रिकेट आणि कबड्डी. मग 24 प्लस 12 36, 36 प्लस 36 म्हणजे यांची बेरीज करा तुम्ही, 24 अधिक 12 36 प्लस हे 36 किती होतील 72. म्हणजे क्रिकेट आणि कबड्डी असे दोन्ही खेळ मिळून जे खेळ खेळतात एकूण खेळाडू किती आहेत तर 72 आहे. तर 72 जर खेळाडू आहेत जे क्रिकेट आणि कबड्डी किंवा दोन्ही खेळ खेळतात तर एकूण 80 पैकी 72 लोक हे दोन खेळ खेळतात. मग एकूण जर 80 लोक आहेत त्यापैकी 72 लोक काहीतरी खेळ खेळतात क्रिकेट आणि कबड्डी, तर उर्वरित 8 लोक हे दोन्ही खेळ खेळत नसतील. आणि तुम्हाला काय विचारलंय, हे कोणतेही खेळ खेळत नाही या दोघांपैकी, ठीक आहे. तर आता तुम्हाला काय विचारलेलं आहे, तर दोन्ही खेळ खेळत असतील तर किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाही. तर आपल्याला कळालं की 80 टोटल खेळाडू आहेत त्यापैकी 8 लोक असे आहेत जे कोणताच खेळ खेळत नाही. मग ते 8 लोक यांची टक्केवारी काढायची आहे. मग ते 8 लोक वरती लिहिले जे काहीच खेळत नाही आणि किती पॉप्युलेशन किंवा किती संख्येवरती, तर 80 खेळाडूंपैकी 80 खेळाडू म्हणजे 80 भागाकारामध्ये करायचा. आता टक्केवारी काढायचा आपल्याला काय करायचं आहे, टक्केवारी काढायचं आहे. म्हणून काय करतो आपण, नेहमी 100ने गुणतो. जिथं टक्केवारीचं चिन्ह दिलेलं असेल तिथे आपण भागीला 100 घेतो आणि टक्केवारी काढताना गुणीला 100 करतो. मग इथे येईल 8 1 8, 8 10 80, हा 0 हा 0 कटला, किती टक्के येतील 10%. ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असेल. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.